नमस्कार मित्रांनो, आज आपण जी माहिती बघणार आहोत ती रान कांदा किंवा जंगली कांदा या वनस्पतीविषयी माहिती बघणार आहोत. तर आपल्या जो खाण्यात असतो तो कांदा वेगळा, पांढरा कांदा आणि लाल कांदा हे दोन प्रकारचे कांदे आपल्या खाण्यात असतात. तर त्यापैकी औषधामध्ये जर गुणाने कुठला कांदा चांगला असेल तर तो पांढरा कांदा. तसेच जंगली कांद्यामध्ये सुद्धा दोन प्रकारचे कांदे असतात. एक छोटे पानं ज्याचे असतात त्याला काही जण साप कांदा असे म्हणतात. त्या पानावर म्हणजे काळे काळे असे छोटे ठिपके असतात आणि त्या कांद्याची साईज जी असते ती लहान असते आणि तो कांदा जो असतो तो तेलकट असतो. आणि दुसरा कांदा असतो तो असा साधारण मोठा असतो आणि तो पांढरा असतो. तर तो जंगली जो कांदा आहे तर तो पांढरा जो कांदा असतो तो औषधामध्ये गुणाने जास्त चांगला असतो. वजनाने जे साईज असते ती साधारण अर्धा किलो ते 1 किलोपर्यंत असा हा कांदा मोठा होतो. तर इथे दिसत असेल आपणाला, हा आहे जंगली कांदा, याची पात आहे ही. याची जे पानं असतात किंवा याला आपण पात म्हणतो, कांद्याची पात, तर त्या कांद्यापेक्षा ही लांब असते आणि रुंदीला पण जास्त असते आणि याच्या बुडाला असे मोठमोठाले कांदे लागलेले असतात. ही रानकांदा जी वनस्पती आहे ही हिवाळ्यात हळूहळू याचे पानं वाळू लागतात, कारण पावसाळ्यामध्ये याला पाणी भरपूर असतं. परंतु जसजसं जमिनीमधलं पाणी कमी होतं तसतसं हे वाळायला लागतं. याला असा कोणी सहसा लागवड करत नाहीत. हा कांदा असतो तो आपोआप उगवला जातो, पावसाळ्यामध्ये आपोआप उगवून येतो आणि नंतर जसजसं पाणी कमी होईल जमिनीमधलं नंतर हे वाळून जातं. आपल्या इथे दिसत असेल याची पात आहे बघा कशी एकदम अशी हिरवीगार पात आहे याची. तर हा कांदा जो आहे तो खाण्यामध्ये कोणीही वापरत नाही. तर याचा औषधी उपयोग म्हणजे जर बैलाचं जर पोट फुगलं असेल, गाई बैल असं जनावरांचं जर पोट फुगलं असेल काही विषारी खाऊन, तर हा जो कांदा असतो या पांढऱ्या कांद्याचा रस काढायचा, साधारणपणे 250 ml रस काढायचा आणि तो पाजायचा, साधारण 2 वेळेस पाजायचा. असं 1-2 दिवस जर पाजलं तर ते पोटफुगी उतरते.
तसेच याचा दुसरा उपयोग म्हणजे ही जी पात दिसत आहे आपल्याला इथं, तर या पातीचा रस काढायचा. त्वचा रोग जर कुठलेही असतील तर त्वचा रोगामध्ये या पातीचा उपयोग होतो. या पानांचा रस काढून जर शरीराला कुठलाही त्वचा रोग असेल, जसं गचकरण, खाज असं काही असेल तर त्यावेळेस याचा रस लावला तर तो लवकर नीट होतो. असे याचे औषध उपयोग आहेत. या कांद्याची चव जी आहे ती साधारण उष्ण, तिखट आणि कडू असते. तर हा कांदा जो आहे तो खाण्यात कोणीही वापरत नाहीत आणि जिथं असं पडीक जमीन आहे तिथं हा आपोआप उगवला जातो. आपल्याला दिसत असेल इथं बऱ्याच ठिकाणी असं गवत आहे, पडीक जमीन आहे. आणि हे बघा इथं आपल्याला काही ठिकाणी हे रोपं असे दिसतात, इथं आहेत, हे बाजूला आहेत. हे पडीक जमिनीत आपोआप उगून आलेलं आहे, याला काय कुणी लावलेलं वगैरे नाही. इथं दिसत असेल इथं बऱ्याच प्रमाणात हे कांदे आहेत. आणि सध्या इथं जनावरं वगैरे आल्यामुळे याच्या पाय पडल्यामुळे याची पात सगळी अशी तुडवली गेलेली आहे, दिसत असेल. तर मित्रांनो, आपण काय करतो, प्रत्येक वेळी नवीन नवीन जे वनस्पती आहेत त्याची माहिती ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त नवीन माहिती आणि त्याचे औषध उपयोग हे देण्याचा मी छोटासा प्रयत्न करत आहे. हा व्हिडिओ आपणाला आवडल्यास एक लाईक नक्की करा. धन्यवाद.